सुटना. सर, माझी तुम्हाला मनापासून विनंती आहे की प्लीज माझी कविता ऐका, म्हणजे तुम्हाला आमच्या वेदना नक्कीच कळतील. कवितेचं नाव आहे शाळा सुटना. काय सांगू
सर, बघत असेल गर्दी किती झालेली आहे, संख्या तुम्ही बघत असेल, सर्वात जास्त या ठिकाणी संख्या झालेली आहे. इथं कविता सादर करणार आहेत मॅडम, ऐकून घ्या.
काय सांगू मामा मला शाळा सुटना, कसं सांगू मामा आता शाळा सुटना. मामा तुमची योजना पाहून झालो खूप गुंग, शाळेच्या अंगणात जाऊन झालं मन दंग. विद्यार्थ्यांत मिसळून ते जोडले आमच्या संग, तुमच्या योजनेत काम केलं तुम्ही. मला शाळा सुटना, काय सांगू मामा मला शाळा सुटना, कसं सांगू मामा मला शाळा सुटना. 6 महिन्यांचं चॉकलेट देऊन केलं आम्हाला घायल, शाळेत पाठवून स्वप्न सजून केलं आम्हाला पागल. रोजगार भेटला म्हणून आम्ही विसरून गेलो सर्व.
सर, कविता ऐकू येते? कविता ऐकू येते का सर?
आमचे सुरू.
सर, कविता ऐकू येत?
पाहून तरी पगार शाळा सुटना. काय सांगू मामा मला शाळा सुटना, कसं सांगू मामा मला शाळा सुटना. तुमचा इलेक्शनचा फंडा आता यशस्वी झाला, आमचा वापर मस्त तुम्ही पुरेपूर केला. 6 महिन्यांचे प्रशिक्षण घेऊन आमचा फायदा काय झाला, रोजगार मिळणार आमचा नाद सुटना.
सर, खूप गोंधळ आहे.
काय सांगू मामा मला शाळा सुटना, काय सांगू मामा.
गोंधळ सर. काय समजून नाही मीडियावाले.
6 बेरोजगारी
मीडियावाल्याची मागणी करत आहेत सर.
काय करू सांगा?
ते सर बोलतात या थोडं.
डिग्री पाहून
लाईव्ह आहे ना सर?
तुम्ही दिला.
लाईव्ह आहे.
डिग्री
सांगा ना सगळं काय आहे काय नाही सांगून द्या.
गेला. कुणाचा घास खिळना.
लाईव्ह आहे.
हॅलो सर, आम्ही आमचा जे उठाव आहे ते आता आम्ही आमचं सर्व काही म्हणजे मागण्या मंजूर झाल्याशिवाय काही म्हणजे आम्ही इथून उठणार पण नाही. आणि म्हणजे आम्ही लातूर जिल्ह्यामधून आलेले प्रशिक्षणार्थी आहोत. आम्ही आता घरी सांगून चाललेलं आहे की आम्ही म्हणजे साखळी उपोषणाला जरी थांबायचं झालं तरी आम्ही 8 ते 10 दिवस थांबणारच आहोत सर. आता आम्ही नाही माघार घेणार त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे थोडं म्हणजे आमचं गांभीर्याने सरकारनं लक्ष घेऊन त्याला कामाचं राहील. आणि आमचा कार्यकाळ आता संपलेला आहे. आमचा
आला. मुलांना पाहून
थोडं सरांना ते लाईव्ह आहे महाराष्ट्राचा.
थांबेना.
सरांना
काय सांगू मामा मला शाळा सुटना, काय सांगू मामा मला शाळा सुटना, सांगू मामा मला शाळा सुटना.
सर, पूर्ण ऑल महाराष्ट्र लाईव्ह आहे. 2 मिनिटं एवढं.
धन्यवाद.
ऑल महाराष्ट्र लाईव्ह आहे.
सर.
सांगा साहेब, तुम्ही मागणी घेतली.
सर, मला दोन शब्द
चांगला मोर्चा आहे आज, बऱ्यापैकी लोक आले
संपूर्ण महाराष्ट्रात आज लाखो मध्ये युवा प्रशिक्षणार्थी कार्यरत आहेत हे आपल्याला माहीतच आहे.
आणि आता आम्ही वाट बघतोय. माननीय मुख्यमंत्र्यांची आपण अपॉइंटमेंट मागितली आहे.
पण कुणाचा कार्यकाळ संपला आणि कुणाचा बाकी आहे, त्याचा संपला, त्यांनी करायचं काय?
त्यांचं म्हणणं आता थोड्या वेळाने त्यांच्याकडनं आल्यावर आम्ही जाऊ.
मग आता मग आम्ही विडा घ्यायचा का आणि शेतात जायचं का?
आणि आम्हाला जे काही आश्वासन देतील ते आम्हाला लेखी त्यांनी द्यावं, अशी आमची मागणी आहे.
आम्ही पुस्तकाच्या जागी आम्ही फळा घ्यायचा का आणि करायचं का? म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की प्लीज आमचा कार्यकाळ वाढवा, आमची पुन्हा नियुक्ती करा.
आणि आज बऱ्यापैकी लोक सगळं अभिनंदनास पात्र आहे.
आज आमच्या शाळेला एवढा सपोर्ट आहे की त्यांचं सुद्धा असं म्हणणे आहे की तुम्ही वरून परवानगी आणि आम्ही तुम्हाला शिफारस पत्र, विनंती पत्र तुम्ही जे देणार आम्ही ते तुम्हाला द्यायला तयार आहे.
खूप चांगले आज उपस्थिती आहे. सगळ्यांना धन्यवाद. आणि आमच्या मागणीला सगळ्यांनी पाठिंबा द्यावा ही आमची विनंती आहे. बोला.
फक्त तुमची वरून विनंती आहे ना.
हॅलो. नमस्ते.
मग सर, तुम्ही फक्त
काय नाही, 2-3 हजाराच्या पुढे होते, मुलं भरपूर जमलेले आहेत आणि त्यानुसार नंतर इथं बाकीच्या गोष्टी जर मागण्या झाल्या तर फार मुलांना न्याय मिळणं खूप गरजेचं
साहेबांना अशी विनंती करा की जे आस्थापनामध्ये कार्यरत आहे आणि जीआरमध्ये असे लिहिलेले आहे 4.5 की आस्थापना जर तुम्ही योग्य वाटत असाल तर तुम्हाला आम्ही नक्कीच नियुक्ती देऊ.
चालू ह्याच्यामध्ये जर बघितलं, आता सध्या विचित्र परिस्थिती आहे आणि या परत परत मुलं येणं पहिले एक तर पगार कमी आहे खूप आणि त्यातून येणं जाण्याला परवडत नाही.
तर तुम्ही प्लीज सरकारकडून आमची नियुक्तीपत्र आम्हाला मिळवून द्या, बस एवढीच विनंती आहे.
त्यामुळे फार
धन्यवाद.
ओके.
इकडे यांना
थोडं स्टेजची गर्दी कमी करा कृपया.
तुम्ही आलाय.
विनंती आहे सर्वांना, स्टेजवरची गर्दी कमी करा. आपल्यासाठी ते सगळं आणि आपण संध्याकाळपर्यंत इथे 5 वाजेपर्यंत थोडं प्लीज खाली खाली बसून तरी बसून जा.
सर,
इथे जागा आहे की नाही, इथे बसून जा. थोडं फक्त अर्ध्या तासाचा विषय आहे. अर्ध्या तासाचा विषय आहे.
सर, आता जे ठिकाणी आपले मार्गदर्शन करणार आहे त्या ठिकाणचं लाईव्ह द्यायचं आहे का सध्या सुरू ठेवायचं आहे? जेव्हा राठोड साहेब मार्गदर्शन करतील तेव्हा लाईव्ह करायचं अशी माझी इच्छा होती. तर आता सध्या बॅकअप घेता का? सध्या आता साहेब बोलणार आहे थोड्या वेळातच, मग तेव्हा आपण लाईव्ह करू सर.
थोडं ऐकता का?
हॅलो.
आम्ही काढला होता सर 30 तारखेला, पण आम्हाला
भरत सर, थोडं झालं, आटोपलं का? हा, सर्व प्रशिक्षणार्थी, आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आणि आजचे प्रमुख मार्गदर्शक हरिभाऊजी राठोड, माजी खासदार, तुकाराम बाबा महाराज आणि सर्व बंधू भगिनी, मला आज इथे आपणाला पश्चिम महाराष्ट्रातले जिल्हे सांगितले होते, त्या अंतर्गत आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि तिकडलं संघटन मजबूत करण्यासाठी
थोड्या वेळातच ते आपण लाईव्ह करू शकतो.
प्रशिक्षण नेते हरिभाऊ राठोड यांना निश्चित आणि ही जबाबदारी महाराज तुम्ही स्वीकारावी अशी मी तुम्हाला विनंती करतो प्रथम. दुसरी गोष्ट की राठोड साहेब, थांबा, थोडं शांत राहा. मला एक म्हणायचं आहे महाराज, बाबा, ऋषी, आपण हे जे गेल्या एक महिन्यापासून नियोजन करतोय आणि 16 तारखेला आपला मोर्चा आटोपला, आवाज आपला मोर्चा शिक्षणार्थींची थोडी नाराजी झाली 16 तारखेला. शांत राहा, शांत राहा, शांत राहा. थोडस तुम्ही प्रमुख लोक ऐकून घ्या थोडस माझं. हे बघा, गुरुजी, गुरुजी, थोडं थांबा, थोडं थांबा तुम्ही, मी सगळं सविस्तर घेतो. तुम्ही थांबा, थांबा. मी एक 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 मी एक सामान्य 5 एकरावाला शेतकरी आहे आणि गेल्या 1.5 महिन्यापासनं माझ्या यवतमाळ तालुक्यातले जे प्रशिक्षणार्थी आहे अजय कौतुके आणि हे मुलं हे माझ्याजवळ आले आणि यांनी मला रिक्वेस्ट केली की आम्ही प्रशिक्षणार्थी आहोत. सुरुवातीला मी हिवाळी अधिवेशनात, राठोड साहेब तुम्हाला फोन केला होता, मी हिवाळी अधिवेशनात मोर्चाचं आयोजन केलं होतं. अजय कौतुके हजर आहे. सोमवारी गेलो आम्ही, परवानगी काढली. आम्हाला मंगळवारी फोन आला की देवाभाऊंसोबत बोलणं झालेलं आहे. आता देवाभाऊ सोबत बोलणं झालं म्हटल्यावर आम्ही विश्वास ठेवला आणि मंगळवारी नागपूरचा मोर्चा हिवाळी अधिवेशनाचा कॅन्सल केला. त्याच्यानंतर मी डायरेक्ट मुंबई आलो, चार पाच जण राठोड साहेबांना विनंती केली की साहेब, जे प्रशिक्षणार्थी आहे हे आमच्या ग्रामीण भागातले, माझ्या गावातले, मी ज्या गावात राहतो त्या गावातले सव्वीस प्रशिक्षणार्थी आहे. माझा आणि तुमचं काहीच देणं घेणं नाही. आणि खरं पाहिलं तर मला भादर भादरी नाही करायला पाहिजे की मला कुठं जिल्ह्यात आपण एवढं केलं, जिल्ह्यात काहीही करून फायदा नाही. आणि होते कसं की ही